जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे मॅडम, आमचे अतिरिक्त जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, रत्नागिरी शहराचे माजी नगराध्यक्ष बंडाशेठ साळवी, जिल्ह्याचे माजी आरोग्य सभापती बाबूशेठ माप, आमचे जिल्हा कृषी अधिकारी सदाफुले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेशजी सावंत, रोटरी क्लबचे सन्माननीय कुलकर्णी साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि रानभाजीची ख्याती काय आहे, रानभाज्याचा उपयोग आपल्या आहारामध्ये का झाला पाहिजे याच्यासाठी हा रानभाजी महोत्सव आहे, अशी भूमिका आमच्या जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आणि आत्माच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मांडली. मला आठवतं की मी जिल्ह्याचा सिंधुदुर्गचा पालकमंत्री होतो आणि सिंधुदुर्गामध्ये जो रान भाजी महोत्सव होतो तो महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा रानभाजी महोत्सव असतो. तो कसा होतो, त्याच्यासाठी मेहनत काय घेतली जाते हा विषय नंतरच आहे, परंतु विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रानभाज्या ह्या अतिशय जास्त पद्धतीने श्रावणात खाल्ल्या जातात. आणि म्हणून मला अधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे, सूचना करायची आहे की रानभाजी महोत्सव हा पस्तीस रानभाज्या आणल्यानंतर आपली जबाबदारी संपते अशातला भाग नाही. तर या तालुक्याच्या आसपास जंगलामध्ये जरी तुम्ही फिरलात तरी देखील शेकडो रानभाज्या आपल्याला सापडत असतात. आणि रानभाज्या महोत्सवाची संकल्पना आखत असताना माझी आपल्याला एक दुसरी सूचना आहे की आमच्या आधीची पिढी जी आहे, म्हणजे आमची आई असेल, आमचे वडील असतील, ज्यांचं वय पंच्याहत्तरी क्रॉस झालेलं आहे, अशा मंडळींबरोबर आपण एकदा एक बैठक घेतली पाहिजे. ही बैठक कशासाठी घेतली पाहिजे, त्यांच्याकडनं तुम्हाला रानभाज्या नक्की किती आहे हे तुम्हाला समजू शकतात. कारण पूर्वीचा जमाना हा श्रावणामध्ये रानभाजी खाऊनच आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवावं अशा पद्धतीचा होता. आज जरी आपण काही गणपतीच्या सणांमध्ये गेलो तर ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन असतं त्या दिवशी दुपारचं जेवण हे कंदमुळाचं असतं. आता ही कंदमुळं काय आपण लागवड करत नाही, जे कंदमुळं विकतात ते आधी तीन चार दिवस आठवडाभर जंगलामध्ये जातात पूर्वीच्या पारंपरिक पारंपरिकतेतनं जी कंदमुळं खायची आहे ती शोधून काढतात, ती मार्केटला आणून विकतात, ती आपण विकत घेतो आणि मग कंदमुळाची भाजी आपण करून खातो. हा संस्कार काय कोकणावर नवीन नाही आणि म्हणून हा संस्कार जर कोकणावर नवीन नसेल तर रानभाजीचा महोत्सव हा हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि शेकडो भाज्या दाखवत आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे. ही माझी सूचना पुढच्या वर्षी आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अंमलात आणावी. आज आमच्या महिला भगिनींनी केलेले पदार्थ मी देखील खाल्ले, पण त्याच्यामध्ये तुमच्या एक लक्षात आलं असेल की वेगवेगळ्या रानभाज्या होत्याच, परंतु काही रानभाज्यांचं रिपिटेशन होतं. शेवग्याची शेंग असेल, शेवग्याचा पाला असेल, अनेक महिला भगिनींनी त्याचं प्रिपरेशन रेडी केलेलं होतं. अळू हा तर कॉमन आहे, त्याचं काही मंडळींनी आपल्याला प्रेझेंटेशन केलेलं होतं. तर अळू आणि शेवगा किंवा टाकळा यापुरतीच मर्यादित रानभाजी नाही, त्याचं प्रशिक्षण देखील आपण सगळ्यांनी देण्यासाठी ती पुस्तिका जी आपण प्रसिद्ध केलेली आहे ती अतिशय महत्वाची आहे. या पुस्तिकेमध्ये असलेल्या रानभाज्या जरी आपण पुढच्या वर्षी लोकांना दाखवल्या तरी देखील रानभाजी महोत्सव खऱ्या अर्थानं सार्थकी झाला असं समजणारा मी एक पालकमंत्री आणि कार्यकर्ता आहे. आता मग रानभाज्यांचं महत्व काय? रानभाजी कशासाठी खाल्ली पाहिजे? रानभाजी शक्यतो श्रावणातच का खाल्ली पाहिजे? रानभाजी शक्यतो श्रावणातच का येते? याचं मार्गदर्शन देखील आपण सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांना केलं पाहिजे. मगाशी माझ्या एका ताईनं मला सांगितलं की रोहणाची भाजी मी केली, म्हणजे रानटी अळंबीची भाजी मी केली. जे रानटी अळंबी खातात किंवा रोहणं खातात, मला असं वाटतं ते मांसाहार कधीच करू शकत नाही, एवढी चांगली टेस्ट त्या रोहणाला आणि अळंबीला असते. बरोबर ना सुरेश? मी अळंबीचं कंपॅरिझन करायला सांगतो ना, तर उद्या परत असं होईल की Uday Samant देखील मांसाहार करू नका म्हणून भाषणामध्ये सांगितलं. त्याच्यामुळे मांसाहार आणि शाकाहार हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न जरी असला तरी प्रकृतीच्या स्वास्थ्यासाठी भाज्या खाल्ल्या पाहिजे हे डॉक्टर देखील सांगतात. रक्तवाढीसाठी पालेभाजी खाल्ली पाहिजे हे देखील आपण ऐकलेलं आहे वाडवडिलांकडनं. शेवग्याच्या शेंगा का खाल्ल्या पाहिजे, माठाची भाजी का काढली खाल्ली पाहिजे, पालक का खाल्ला पाहिजे, शेपूची भाजी का खाल्ली पाहिजे, टाकळ्याची भाजी का खाल्ली पाहिजे, अळंबी का खाल्ली पाहिजे, या सगळ्या गोष्टी लहानपणापासून आपण शिकलेलो आहोत. पण रानभाज्यांचा व्यवसाय देखील या काही दिवसांमध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकतो हे प्रशिक्षण देखील शेतकऱ्यांना देणं आवश्यक आहे. मगाशी आपण उल्लेख केला की आंबा बागायतदारांना आपण बलेरो दिल्या. आंबा बागायतदारांना बलेरो दिलेला असताना त्या बलेरोमधनं रानभाज्या आणल्या तरी चालतात, असं काही नाही की त्याच्यातनं आंबा आणला पाहिजे. आंबा बागायतदारांनी ज्या काही गाड्या घेतल्या साडेतीन लाख रुपये सबसिडी त्यांना आपण दिली, त्याचा वापर आंबा बागायतदार करत असताना विविध जातीच्या भाज्या असतील, विविध जातीची फळं असतील, ती देखील आठवडा बाजारामध्ये त्यांनी आणली पाहिजे. त्यांना कोण विचारणार नाही की तुम्ही आंबाच का आणला नाही. फक्त ज्यांनी त्या बलेरो दिल्या त्यांच्या विरोधात मात्र जर विरोधात मात्र जर प्रचार केला तर मात्र विचारणार, ही बलेरो आमच्याकडनं घेतली तर आमच्या विरोधात का काम करताय. त्याच्यावर बलेरो जी दिलेली आहे प्रचारासाठी दिलेली नाही, बलेरो जी दिलेली आहे ती शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी आणि शेतकरी आहे त्याच्यापेक्षा मोठा होण्यासाठी दिलेली आहे. मला आता जिल्हा कृषी अधिकारी सांगत होते की अजून काहीतरी त्र्याण्णव ही द्यायचे आहे, अजून शंभर बलेरो द्यायचे आहे. पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं की आम्ही द्यायला बसलोय पण घेणारच कोण येत नाही. बलेरो तुम्हाला अकरा लाखाला जी पडते त्यातले साडेतीन लाख रुपये महाराष्ट्र शासन देतं, म्हणजे ती गाडी फक्त तुम्हाला साडेसात ते आठ लाखामध्ये पडते. पण दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की फक्त त्र्याण्णव लोकांना की पंच्याऐंशी लोकांना आपण ही गाडी देऊ शकलो. जर सबसिडी नको असेल तर आनंद आहे, आपण सगळे आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर मला देखील आनंद आहे की माझा रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रामधला सगळ्यात आर्थिक सक्षम जिल्हा आहे. पण या ज्या फॅसिलिटी आहेत, या ज्या सुविधा आहेत, त्या फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी त्या रत्नागिरी जिल्ह्यातच दिल्या जातात. आपण एक एक कोटी रुपयाची हाऊस बोट दिलेली आहे महिलांसाठी. आपण पस्तीस पस्तीस लाखाची गाडी महिलांच्या टुरिझमसाठी दिलेली आहे. महिलांनी त्या चालवल्या पाहिजे, त्याच्यात त्यांचा चरितार्थ चालला पाहिजे. यासाठी आपण अनेक गोष्टी सिंधुरत्न योजनेतनं केलेल्या आहेत. तर मला जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना एक विनंती करायची की पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्या त्र्याण्णव गाड्या ज्या आपल्याला पुन्हा द्यायच्या आहेत, शंभर गाड्या द्यायच्या आहेत, त्याची यादी तुम्ही तयार करा. ती यादी तयार करत असताना त्याचा क्रायटेरिया काय आहे तो माझ्याशी चर्चा करा. आणि जो खरा शेतकरी आहे, ज्याला या शंभर गाड्यांचा फायदा होणार आहे, अशा शेतकऱ्यांना देण्याची भूमिका ही माझ्या सहीनंतरच घ्या. आता अनेकांची यादी बघितल्यानंतर मला देखील प्रश्न पडतो की आंबा बागायतदार कधी झाले, असं व्हायला नको. आंबा बागायतदार असेल, काजू बागायतदार असेल, शेतकरी असेल, त्याच्यासाठी ज्या गाड्या आहेत, परंतु त्या गाड्या देत असताना देखील मागे पुढे कुठं काय होतंय का याची देखील खात्री जिल्हा कृषी अधिकारी म्हणून तुम्ही करा. नाही तर उद्या चांगल्या योजना आपण काढतो, साडेतीन लाखाची गाडी देत असताना मी तुम्हाला साडेतीन लाख रुपये मिळवून देतो, पन्नास हजार रुपये मला द्या, असं कोण जर करत असेल तो फार मोठा गुन्हा आहे. ही देखील नोंद जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. कारण जो अकरा लाखाची गाडी घेतो त्याला पन्नास हजार म्हणजे फार मोठी रक्कम आहे, हे देखील आपण सगळ्यांनी मिळून लक्षात घेतलं पाहिजे. आणि जी योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आहे, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे, ती तंतोतंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. यासाठी जिल्हा कृषी अधिकारी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काम करणं अपेक्षित आहे. अजून काही डीपीसी फंडात जर लागणार असेल तर ते देखील पालकमंत्री म्हणून मी द्यायला तयार आहे. पण त्याचं योगदान जे आहे ते योगदान आपण पैसे दिल्यानंतर ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
आज अनेक स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं भाषणामध्ये मला मुद्दे दिले होते. त्यातला एक जो महत्वाचा मुद्दा जो भाताच्या बाबतीमध्ये आणि नाचणीच्या बाबतीमध्ये आपण घेतला तो म्हणजे शेतकऱ्यांना मोफत भाताचं बियाणं आपण दिलं, मोफत नाचणीचं बियाणं दिलं. आणि मला सांगताना आनंद होतोय की देशातला पहिला असा उपक्रम जो आपण डीपीसीच्या फंडातनं करतो, आपण साडेपाच हजार शेतकऱ्यांना नाचणीचं, बरोबर ना, आणि भाताचं किती लोकांना दिलं, किती लोकांना, साडेपाच ते सहा हजार शेतकऱ्यांना आपण भाताचं देखील बियाणं दिलं. इथपर्यंत आपण थांबलो नाही, तर खैराच्या झाडाला तीन वर्षानंतर चार वर्षानंतर अतिशय मोठी किंमत येते, म्हणून ग्रामपंचायतीकडनं याद्या घेऊन दोन लाख खैराची झाडं ही कुटुंबाला वाटण्याचा निर्णय देखील हा आपल्या डीपीसीच्या फंडातनं आपण घेतला. त्याच्यातनं देखील चांगला शेतकरी आपल्याकडे घडू शकतो. आणि जिल्हा नियोजन मंडळ असेल, सिंधुरत्न योजना असेल, त्या शासनाच्या अन्य योजना असतील, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोचल्या पाहिजेत. यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून कामाला लागलं पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष या व्यासपीठावर आहेत, त्यांचे अधिकारी देखील आहेत. मला मध्ये कोणीतरी सांगितलं की परत तुम्ही काहीतरी आता माशावरचा सेस वाढवणार आहे. कशाला वाढवता? तो देखील मच्छीमार आहे, तो देखील शेतकरी आहे. पण मच्छीमारांना आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमधनं ताकद दिली पाहिजे. मच्छीमार आहे त्याच्यापेक्षा मोठा झाला पाहिजे, यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीनं त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीनं हे देखील समजून घेतलं पाहिजे की ज्यावेळी आपण सेस घेतो तर त्याला आपण फॅसिलिटी करून देतो. आपण कधीतरी तुम्ही आणि मी आत्मचिंतन केलं पाहिजे की इतक्या वर्षाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासामध्ये मिरकरवाड्यामध्ये आम्ही काय सुविधा दिली, राजवाड्यामध्ये आम्ही काय सुविधा दिली, ज्या महिला भगिनी मासे घेऊन आठवड्या बाजारामध्ये जातात त्यांना आपण काय सुविधा दिली. आपण एकतर सुविधा देत नाही, पण सुविधा न देता जर त्यांच्याकडनं आपण सेस वसुलीचा काहीतरी पराक्रम नवीन करणार असो तर सुरेशजी, माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही अजून केलेलं नाही, तुम्हाला दोषच देत नाही, पण शेवटी वातावरणामधनं असं जाणवतं की आता काहीतरी तुम्ही मच्छीमारांवर परत सेस लावायला निघालेला आहे, तर अजिबात लावण्याची आवश्यकता नाही. इव्हन कृषी उत्पन्न बाजार समितीला अजून एक मला विनंती करायची आहे की सेस एका ठिकाणी द्या. आज महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये सेस घेतल्यानंतर जर आपण रत्नागिरीमध्ये परत घेणार असू तर तो कोल्हापूरच्या शेतकऱ्यांवर अन्याय आहे. आणि जर कोल्हापूर घेत असेल आणि जाताना आपण पण घेत असू तर तो रत्नागिरीतल्या एकच असेल तर चांगला आहे. आता किती अशा पावत्या देऊ तुम्हाला? मी अनेक वेळा तुमच्याशी बोललेलो, आठवतं का तुम्हाला की सेस सेसच्या मग कदाचित खोट्या पावत्या असतील, तपासून घ्या.
आताच मला आमच्या आरो मॅडमनी सांगितलं काय होऊ शकतं त्याचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो की राज्याचा उद्योग मंत्री मी आहे. एखादा एमआयडीसीचं गॅजेट प्रसिद्ध करण्याला अधिकार मला आहे, माझ्या सहीनच गॅजेट मंजूर होतं. पण काल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझी सही नसताना, सीओची सही नसताना, सेक्रेटरीची सही नसताना गॅजेट एमआयडीसीचं प्रसिद्ध झालं बोगस, त्याच्यावर काल आम्ही एफ I R दाखल केलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या पावत्या जर खोट्या सेसच्या असतील त्या देखील तुम्ही शोधून काढल्या पाहिजे. त्याच्यामुळे ही सिस्टीम शेतकऱ्यांसाठी आहे. कोल्ड स्टोरेजचा वापर जोशी साहेब सगळ्यांना झाला पाहिजे. कोल्ड स्टोरेजचा वापर ह्या रानभाज्यांसाठी देखील झाला पाहिजे. कोल्ड स्टोरेजचा वापर फळांसाठी झाला पाहिजे आणि कोल्ड स्टोरेज हे डायरेक्टली शेतकऱ्यांसाठी खुलं असलं पाहिजे. आज तुम्ही सांगाल की आम्ही ते खुलं ठेवतो, पण त्या कोल्ड स्टोअरला हर्षवर्धन पाटील पणन मंत्री असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पैसे आले म्हणून ते कोल्ड स्टोरेज झालं. पण त्या कोल्ड स्टोरेजचा वापर आपण किती करतोय त्याचा देखील कधीतरी आपण चार्ट तयार केला पाहिजे. या सगळ्या फॅसिलिटी ज्या आहेत त्या शेतकऱ्यांसाठी तयार केलेल्या फॅसिलिटी आहेत आणि त्या शेतकऱ्यांकडे पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. ज्यांना आपण मगाशी श्रद्धांजली वाहिली ते प्रदीपभाई सावंत हे गेले कित्येक वर्ष माझ्यासोबत काम करत होते. परंतु आंबा बागायतदारांचा प्रश्न आला की शासनाबरोबर देखील भांडायला त्यांनी कधी मागं पुढे बघितलं नाही, शासनाबरोबर वैर घ्यायला देखील त्यांनी कधी मागं पुढे घेतलं बघितलं नाही. असे शेतकरी आपल्या ह्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत, तर त्यांना आदरांजली देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी काम करूया एवढीच विनंती करतो. ज्या ज्या भगिनींनी रानभाज्या महोत्सवामध्ये सहभाग घेतला त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. काही मंडळींची इच्छा होती की मी सगळं जेवण त्यांच्या इथं जेवलं पाहिजे, पण पुढच्या आठवड्यापासून एक एक दिवस मी तुम्हाला लावून देतो, मला डबा पाठवून द्या. अतिशय चांगली टेस्ट तुमच्या हाताला आहे. देशातला एकमेव प्रांत आपला रत्नागिरी जिल्हा असा आहे की तिथल्या महिला भगिनी जे जेवण करतात ते फाईव्ह स्टारच्या शेफला देखील जमत नाही, एवढी चांगली टेस्ट ही तुमच्या हाताला आहे. आणि आज रानभाज्या देखील किती चांगल्या पद्धतीच्या असू शकतात. मग अशी मी असेल, मला वाटतं बंडेशेठ तुम्ही, आपण दोघांनी मिळून एक ती वडी खाल्ली आणि दोघांच्या तोंडातून एक वाक्य आलं की गरम असताना जर ताईंना आम्हाला वडी दिली असती तर आम्ही अख्खी डिश संपवून टाकली असती. तर इतकी चांगली टेस्ट तुमच्या हाताला आहे. त्याचं मार्केटिंग झालं पाहिजे, याच्यातनं व्यवसाय निर्माण झाला पाहिजे आणि याच्यातनं व्यवसाय निर्माण होऊन तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. यासाठी भविष्यात कृषी विभागानं पुढाकार घ्यावा एवढीच विनंती करतो. आज अतिशय चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी कृषी विभागानं मला प्राप्त करून दिली त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि भविष्यातला रान महोत्सव हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा रान महोत्सव व्हावा, रान भाजी महोत्सव व्हावा एवढीच सूचना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.